आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीत नारळाची वडी किंवा नारळ बर्फी कशी बनवायची हे बघणार आहोत. पहिल्यांदा जरी बनवत असाल किंवा नारळाची वडी बनवताना जरी चुकत असेल, व्यवस्थित असा गोळा होत नसेल, अशा छान वड्या होत नाहीत किंवा ती छान मऊसूत होत नाही, हे सगळं होत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खाताना अगदी जिभेवर विरघळेल आणि पेढ्यासारखी चव येते. लहानापासून आजी आजोबासुद्धा आवडीने वड्या खातील. सहज महिनाभर टिकतात या वड्या. चला तर मग आपण जास्त वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. नारळाची वडी किंवा बर्फी बनवण्यासाठी मध्यम आकाराचा नारळ घेतलेला आहे. नारळाचे दोन भाग करून घ्यायचे आणि त्यातला त्याला तुकड्यामध्ये चिरून घेणार आहोत. असे तुकडे करून झाल्यानंतर बटाट्याच्या सालीने याचे साल आपण काढून घेणार आहोत. वड्या पांढऱ्या शुभ्र होण्यासाठी आपण फक्त हा पांढरा भाग घेणार आहोत. पांढरा भाग घेतल्यानेच घेतल्यानंतर रफली काप करून घेणार आहोत. आता एका नारळाचे इतके काप करून झालेले आहेत आपले. आता साल काढून घेतलेल्या नारळाची थोडी थोडी काप मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेणार आहोत. अगदी पारंपरिक पद्धतीने विळीवर आपण ओला खोबरं जसं खवून घेतो अगदी तसंच आपण मिक्सरमध्ये सुद्धा करून घेत आहोत. अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये असा क्रश तयार होईल आपल्या नारळाचा. तर नारळवडी किंवा नारळाची बर्फी बनवण्यासाठी असा हा आपला बेस तयार आहे. वड्या बनवण्यासाठी घेतलेली सर्व जिन्नस या वाटीनेच मी मोजून घेत आहे, म्हणजे वड्या बनवताना अजिबात चुकणार नाहीत. नारळाचा चव हलक्या हाताने एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. घरातली कोणती वाटी किंवा पेला तुम तुम्ही प्रमाणासाठी घेता येईल तुम्हाला. एक वाटी ओल्या खोबऱ्यासाठी अर्धा वाटी साखर घेतलेली आहे. साखरसुद्धा मिक्सरमधून बारीक काढून घ्यायची. मिक साखर पिठी का वापरायची हे मी तुम्हाला नंतर सांगेल. इथं मी एक नॉनस्टिक कढई घेतलेली आहे. तुम्ही स्टील किंवा जर्मनची सुद्धा घेऊ शकता. सर्वात अगोदर नारळाचं चव टाकायचं आहे. एक ते दोन मिनिट असं परतून घेणार आहोत. त्यानंतर एक चमचाभर साजूक तूप टाकायचं, छान परतून घ्यायचं. त्यामुळे काय होईल, नारळामध्ये जे मॉइश्चर असते ते निघून जाईल. आता यामध्ये पिठी साखर टाकत आहोत. आपण साखर ही पिठी करून का वापरत आहोत, कारण ही वितळायला जास्त वेळ लागत नाही किंवा हिचं पाणी सुटत नाही. साखर तशीच टाकली तर ती वितळते, तिचं भरपूर प्राण पाणी सुटते आणि मग ते गोळा व्हायला वेळ पण लागतो. आता यामध्ये मी घरी जमा केलेली साय टाकत आहे, दोन चमचे आहे. तुम्ही साईऐवजी मिल्क पावडर किंवा डेअरी व्हाईटनर जे भेटते ते पण वापरू शकता. शंभर ग्राममध्ये मी इथे घरची साय वापरत आहे. साईमुळे खूप छान वड्या होतात, कलर पण खूप पांढरा शुभ्र येतो आणि चव पण छान लागते. आता हे घट्ट होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. सतत असं मिक्स करत राहा. गॅस हा मीडियमच राहू द्यायचा आहे. गॅस जर फुल केला तर हे करपू शकते आणि वड्याचा रंगसुद्धा बदलेल. सतत असं फिरवत राहायचं आहे. दहा ते पंधरा मिनिट मीडियम गॅसवरती आपल्याला असंच हे फिरवत शिजून घ्यावं लागेल. छान घट्ट झाल्यानंतर गॅस बंद करायचा. इथे एक प्लेट घेतलेली आहे, तिला मी खाली साजूक तूप लावून घेतलेलं आहे, त्यामुळे वड्या हे चिटकणार नाहीत.
छान असं हे पसरून घ्यायचं आहे. स्क्वेअर शेपमध्ये मी असंही थापून घेतलेलं आहे. थोडीशी जाडसर वडी हवी आपल्याला. छान थापल्यानंतर यावरती आता ड्रायफ्रूट्स टाकत आहे. मी ते बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. छान थापल्यानंतर आता आपण हे कापून घेणार आहोत. हवं तर थोडा वेळ फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, म्हणजे सेट होईल व्यवस्थित. वडीचे छान असे काप करून घ्यायचे आहेत. हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हे काप करून घेऊ शकता. ओल्या नारळाची आपली ही वडी किंवा बर्फी तयार आहे. चवीला तर खूप छान लागते, दिसायला पण खूप सुंदर दिसते. या रक्षाबंधनला नक्की बनवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपीजसाठी.